सर्वांना सप्रेम नमस्कार. मी गौतम कुलकर्णी, आम आदमी पार्टी अहिल्यानगरचा मीडिया सहसंयोजक. आज आमच्या इथं लोंढे साहेब उपोषणाला बसलेले आहेत. <clears throat> सगळ्यांचे आम्ही भीमसैनिकांचा मेळा इथं जमलेला आहे. बारसे साहेब आहेत, साळवे साहेब आहेत. फक्त बोलायच्या अगोदर एक सगळ्यांना सांगतो, ना आँख झुका के बात करता हूँ, ना आँख उठा के बात करता हूँ, ना आँख झुका के बात करता हूँ, ना आँख उठा के बात करता हूँ, मैं तो सीधा आँख में आग डाल के बात करता हूँ. मीच ब- सगळ्याची कबुली देतो. आज लोंढे साहेबांचं जी फसवणूक झाली, वर अडवणूक झाली, त्याच्या विरोधात आम्ही सगळे इथं उपोषणाला बसलेलो आहोत. स्वतः लोंढे साहेब आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, इतर काही मित्रमंडळी आहेत. आणि महत्त्वाचा कळीचा मुद्दा काय आहे, हा जर बोर्ड तुम्ही नीट वाचला तर मागासवर्गीयांची अडवणूक करून असं लिहिलेलं आहे. पंतप्रधान आवास योजनेत भाग घेऊन सुद्धा मागासवर्गीय म्हणून अडवणूक करणार असेल तर ह्यांच्यासारखे निर्लज्ज आणि बेशरम कोणी नाहीत असं मला वाटतं असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट काय, आज अण्णाभाऊंची आपण जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली, आपण शपथा घेतल्या, तर अण्णाभाऊंचं एकच वाक्य काय, माझी व्यथा मी मांडू कोणापुढे, ही न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आज आम्ही इथं व्यथा मांडायला बसलेलो आहेत. मोठमोठे लोक आहेत, आमचे बा बारसे साहेब आहेत, व्ही बी एचे वंचित बहुजन समाजाचे अध्यक्ष आहेत. म्हणून बारसे साहेबांकडे म बघून मला अगदी एक दोन ओळी सुचलेल्या आहेत की इथं जमला आम्हा सगळा भीम सैनिकांचा मेळा, इथं जमला आम्हा सगळा भीम सैनिकांचा मेळा आणि बारसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दाबू भ्रष्टाचारांचा गाळा. बरोबर आहे का नाही? पण भ्रष्टाचाराचा गाळा दाबच योग्य आहे. आणि मागासवर्गीय जर म्हणून अडवणूक झाली असेल तर हे लय महागात पडून आम्ही तीव्र मोर्चा काढणार आहे. आमच्या लोंढे साहेबांची मी हात जोडून सगळ्यांना तुमच्या मीडियाच्या मार्फत विनंती करतो की ताबडतोब या सामान्य गरीब माणसाला न्याय मिळावा, यांची अडवणूक होती ती बंद करावी, यांच्या यांच्या व्यवस्थित घरचा ताबा द्यावा. आम्ही सगळे तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्यानगर. धन्यवाद.